हर हर महादेवाच्या गजरात मुंगी घाटातील कावड सोहळा उत्साहात पार पडलाय. शिखर शिंगणापूर येथील शंभू महादेवाच्या यात्रेत चैत्र शुद्ध द्वादशी शनिवार महादेवास अभिषेक करण्यासाठी निघालेल्या कावडीसह भक्तांनी मुंगी घाट सर केला. शंभू महादेवाला अभिषेक करण्यासाठी हर हर महादेवाच्या गजरात कावडी मुंगी घाट चढण्यास सुरुवात झाली. सासवड येथील तेल्या भुत्याच्या मानाच्या कावडीने शंभू महादेवाची आरती करत मुंगी घाट सर करण्यास सुरुवात केली. कावडीने मानवी साखळीच्या साह्यानं अवघड असा मुंगी घाट सर केला. सर्व शिवभक्तांना भक्ती शक्तीचं दर्शन घडलं. यावेळी माळशिरस तहसीलदार सुरेश शेजूळ, गटविकास अधिकारी विनायक गुळवे, अकलूज उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Maharudra Parjane, P S I Vikrant Dighe, प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी अमोल आव्हाड आदी उपस्थित होते. शिखर शिंगणापूरला यात्रेसाठी maharashtra, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश राज्यातून भाविक भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले. या ठिकाणी चैत्र पौर्णिमेनिमित्त यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. त्यासाठी पवित्र नद्यांचे पाणी कावडीच्या दोन रांजणात भरून आणलं जातं. अभिषेक म्हणून देवाच्या पिंडीवर धार धरली जाते. यात्रेत कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता, तर आरोग्याच्या दृष्टीने आरोग्य केंद्राच्या वतीने यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली होती.
<clears throat> दरवर्षीप्रमाणे यावर्षीही माननीय C O madam, D H O sir आणि बी डी ओ सर गुळवे गुळवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुका आरोग्य विभागाने यावर्षी कावड यात्रेकरूंसाठी, शंभू महादेव कावड यात्रेकरूंसाठी आरोग्यसेवा पु पुरवण्यात आलेली आहे. त्यानिमित्ताने तीन स्टॉल, तीन उपचार केंद्र आपल्या वेगवेगळ्या ठिकाणावर आपण उपलब्ध करून दिलेले असून आज मुंगी घाटामध्ये ज्या ठिकाणी मेन महत्त्वाचं यात्रेकरूंसाठी जी चढण असते त्या ठिकाणी उपचार केंद्र उभारण्यात आलेले असून या ठिकाणी जवळपास वीस हजार ओ आर एसचं पॅकेटचं वाटप आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि सु आपल्या सुदैवाने म्हणा किंवा शंभू महादेवाच्या आशीर्वादाने कुठल्याही प्रकारची इमर्जन्सी, कुठल्याही प्रकारचा उष्माघाता घाताचा रुग्ण या ठिकाणी आढळून आलेला नाही. त्यामुळे ह्या नेहमीपेक्षा ह्या वेळेची वारी ही अतिशय यात्रेकरूंसाठी व्यवस्थित गेलेली आहे. त्या प्रत्येक आरोग्य विभागालाही कुठल्याही प्रकारचं काळजी करण्याची काही गरज राहिलेली नाही.
प्रतिनिधी Hemant Urade, news today twenty four, Solapur.